मी आज या दोन पार्ले बिस्किटांपासून गुलाबजाम बनवणार आहे. ते तुम्हाला कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे मी पार्लेचे दोन बिस्किट पुडे घेतलेले आहेत. मी फोडून असे वतलेले आहेत ताटात आणि त्याचे आता तुकडे करून घेणार आहे. तुकडे करून घेतल्यानंतर ते मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे पावडर. एकदम छान असे गुलाबजाम स्पंची आणि स्पायसी होतात. माझ्या मुलांना पार्ले बिस्किट पासून बनवलेले गुलाबजाम खूप आवडतात. हे बारीक करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे बारीक झालेलं आहे. ते बारीक केल्यानंतर चाळून सुद्धा घ्यायचं. स्किप केला व्हिडिओ. आता मी हे चाळून घेणार आहे. चाळून घेतल्यानंतर एक तुकडा पण राहत नाही म्हणजे त्याच्यात, त्यासाठी चाळून घ्यायचं आणि पावडर सुद्धा सुट्टी सुट्टी होते. बघा, ही अशी सुट्टी सुट्टी सेपरेट सेपरेट पावडर होते, त्याच्यामुळं चाळून घ्यायचं. तुम्हाला हे माझे गुलाबजाम कसे वाटत आहे हे जरूर कमेंटमध्ये सांगा. चाळून झालेलं आहे.
प्रमाणात दोन चमचे एवढ्या प्रमाणात गव्हाचं पीठ पण टाकायचं या बिस्किटांमध्ये आणि असं चाळून घ्यायचं. दोन चमचे एवढं प्रमाण घ्यायचं आणि त्याच्यावर तूप टाकायचं. तुपामुळे चांगले चकाकी. आणि आता मी दूध घेतलेलं आहे आणि मळून घेणार आहे मी याच्यामध्ये गुलाबजामचं पीठ. सगळीकडे मिक्स करून घ्यायचं असं. आपल्याला जेवढ्या प्रमाणात दूध लागेल तेवढ्या प्रमाणात थोडं थोडं घ्यायचं. खूप जास्त पण ओतायचं नाही, नाहीतर पातळ होईल. पाण्यामध्ये मळलं तरी पण चालतं, दूध असेल तर दुधामध्येच मळा म्हणजे छान लागतं. अशा पद्धतीने माझा गोळा मळून मळून तयार झालेला आहे गुलाबजामचा. मी आता तो पाच मिनिटं भिजून देणार आहे. चांगला मळू मळू घ्यायचा म्हणजे गुलाबजाम पण चांगले गोल गोल होते, नाहीतर तुटतात. साखर घेतलेली आहे, सपाट वाटी आहे, ते आता पातेल्यामध्ये टाकते. पातेल्यामध्ये टाकल्यानंतर त्याच वाटीने दीड वाटी असं पाणी ओतायचं. दीड वाटी असं पाणी ओतलेलं आहे आणि ते हलवून घ्यायचं. घ्यायचे. तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये हे गोळे तळून घ्यायचे. पाक पण इकडं होण्यासाठी ठेवलेला आहे, पाक होईल येईपर्यंत पाक होऊन द्यायचा. असे चांगले गोळे मळू मळू घ्यायचे. मी गुलाबजाम आता तळण्यासाठी तेलामध्ये सोडलेले आहेत.
तेल तापल्यानंतर जरा कमी प्रमाणात गॅस करायचा.
नका ना हात लावतो मी.
तुझ्यासाठी थांबले मग पळत पळत जायचं तुझे टाकते.
कमी गॅसवर तळायचे, त्याच्यामुळे चांगले फुगतात पण आणि एकदम स्पंची असे होतात.
झालं.
बुताळ्यावानी करीत आहे सदा ना कदा पार्ले बिस्किट खातात तरी. त्याने पाक तयार झालेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी गुलाबजाम टाकणार आहे. गुलाबजाम अशा पद्धतीने तयार झालेले आहेत. खूप बारीक पण गॅस करायचा नाही आणि लय खूप मोठा पण करायचा नाही, मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आणि पाक पिण्यासाठी गुलाबजाम पाकामध्ये टाकायचे. तुम्हाला हे माझे गुलाबजाम कसे वाटत आहे हे कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म.